Shri Swami Samarth.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 30 छातीचे साधा ब्लाऊज म्हणजेच 4 टक्स ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचा आहे पाहणार आहोत. त्यासाठी ते पेपर घेतलेला आहे आणि पेपरवरती आपण उंची टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची ही 12.5 इंच आहे, तर त्यामध्ये 1 इंच मिसळून आपण 13.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. तर शोल्डर इथे मी 5 इंच घेतलेला आहे, ते पहा, तर 5 इंच आपलं शोल्डर आहे आणि मुंडा हा 5.5 इंच आहे. तर 5.5 इंच मुंडा घेतला. इथं देखील आपण 5.5, इथे देखील आपण 5 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि ही लाईन आखून घ्यायची आहे. हे पहा, आणि ब्लाऊज आपलं 30 छातीचं आहे तर त्याचा चौथा भाग हा 7.5 होतो, त्यामध्ये आपण 1.5 इंच मार्जिनसाठी मिसळून ही देखील लाईन जोडून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची कंबर 25 इंच आहे, तर 25चा चौथा भाग हा 6.25 इंच होतो. तर 6.25 इंचावर एक पॉईंट दिला, त्यामध्ये आपण पाठीमागील डाचासाठी 1 इंच घेतलं आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेऊया. तर ही फिटिंगची आणि ही मार्जिनची लाईन दोन्ही आखून घेतलेली आहे. आता हा आपण सुरुवातीला पाठीमागचा भाग काढून घेत आहोत. तर इथे मी 1.25 इंचावर एक पॉईंट देणार आहे. 1.25 इंचावर एक पॉईंट दिला, तसाच पॉईंट इथे मी 0.75 इंचावर एक देणार आहे. तसा टेप खाली ओढून 0.75 इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्या दोन्हीच्या मुंड्याच्या लाईनीचा सेंटर काढून घेणार आहे. आणि अशा प्रकारे थोडंसं, अगदी थोडंसं खालच्या साईडला घेऊन असा हा मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर हा पाठीमागील मुंड्याचा आकार आहे. तर इथे मी जे 0.75 इंचावर पॉईंट दिलेला आहे तिथे आपल्या ब्लाऊजच्या पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार येणार आहे. तर तो आपण पुढील भाग काढताना पाहूया. तर पाठीमागील गळा ह्या ब्लाऊजचा 9.5 इंच आहे. तर डीप गळा असल्यामुळे मी इथे 2 इंच गळा रुंदी घेणार आहे. हे पहा, जर आपला पाठीमागील गळा डीप असेल तर आपण गळा रुंदी ही कमी घ्यावी लागते. तर मी ते 2 इंच घेतलेली आहे. तर 9.5 अधिक मार्जिनसाठी अर्धा म्हणजे एकूण 10 इंचावर आपण गळ्याचे माप टाकलेलं आहे. आणि इथे देखील आपल्याला 2 इंचच गळा रुंदी घ्यायची आहे आणि ही लाईन आपण आखून घेणार आहोत. तर ही लाईन मी अशी आखून घेत आहे. तर इथे पहा, गळ्याचा आकार मी अशा प्रकारे थोडासा बाहेरच्या साईडला काढून असा गोलसर आकार काढून घेणार आहे. आणि आता इथे आपल्याला पाठीमागील डास द्यायचा आहे. तर पाठीमागील डास पहा, तर या फिटिंगच्या लाईनीपासून इथे असा टेप ठेवायचा आहे. जितका अंतर येईल त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर इथे 7.5 इंच आलेला आहे, तर त्याचा सेंटर आपण इथे घेऊया. आणि सेंटरपासून वरच्या साईडला आपल्याला 4 ते 5 इंचावर डास द्यायचा आहे. तर मी इथे 4.5 इंचावर डास देत आहे. आणि डास आपल्याला ह्या साईडला पाव इंच, ह्या साईडला पाव इंच म्हणजे एकूण अर्धा इंचाचा डास द्यायचा असतो. तर हा अर्धा इंचाचा डास देऊन घेऊया.
तर आता हा पाठीमागील भाग आपण कट करून घेऊया. तर हा पाठीमागील भाग आता इथे अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. तर पहा कसा ठेवून घ्यायचा. तर हा जो आपला गळ्याकडचा भाग आहे त्या साईडला, जिकडे आपण गळ्याकडचा भाग ठेवणार त्या साईडला आपल्याला 0.25 इंच एक्स्ट्रा सोडून एक लाईन आखून घ्यायची आहे. तर मी मुद्दाम अशी ही डॉट डॉटमध्ये लाईन आखलेली आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा, तर या डॉट डॉटच्या लाईनीनंतर आपल्याला असा हा पेपर ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा पेपर ठेवून घेतला. आता आपल्याला ह्याच्या भोवत्याने फक्त व्यवस्थित जसं आहे तसं आखून घ्यायचं आहे. आता आखून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला उंचीमध्ये बदल करता येईल. तर जो पुढचा भाग आहे त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच उंची एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर हे पहा, मी ते अर्धा इंचावर मार्किंग करून घेते आणि ही लाईन आपण आखून घेऊया. तर ही उंचीमध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता इथे आपण गळा रुंदी घेऊया. तर गळा रुंदी घेताना ही लाईन सोडून आपल्याला पुढे गळा रुंदी घ्यायची आहे. तर ही लाईन सोडून आपण 2 इंचावर पॉईंट देणार आहोत, कारण ही लाईन आपण हुक्क बटन पट्टीसाठी सोडलेली आहे. तर शोल्डर आपलं 5 इंच आहे का ते पाहून घेऊया. तर हे आपलं बरोबर 5 इंच आहे आणि मुंडा आपण 5.5 इंच घेतला होता. तर इथून देखील आपण 5 इंचावर लाईन आखून घेऊया. तर इथून इथं आपण 0.75 इंचावर मुंड्याचं पॉईंट घेऊया आणि थोडंसं असं खालच्या साईडून आपण मुंड्याचा आकार घेणार आहोत. तर हा झाला आपला मुंड्याचा आकार. तर पुढील गळा आपला 5.5 आहे. तर मार्जिनसाठी आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे एकूण 6 इंचावर मी पॉईंट देणार आहे. आणि जितकं आपण वरच्या साईडला गळा रुंदी घेतलेली आहे तितकीच इथं घ्यायची आहे. ही लाईन सोडून आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. जर तुम्ही इकडं कडपर्यंत धरला तर एकूण आपलं 2.25 इंच येणार आहे, कारण हे 0.25 इंच आणि हे 2 इंच, पण ही लाईन सोडून जर आपण घेतलं तर 2 इंच येणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. तर ही लाईन आपल्याला सोडायची आहे आणि हा बॉक्स तयार करून घेऊया.
आणि इथे गळ्याचा आकार काढून घेऊ. तर गळ्याचा आकार काढून घेतला. आता आपण क्रॉस पट्टीसाठी मार्किंग करूया. तर क्रॉस पट्टी इथे आपण 3 इंचाची घेणार आहोत. तर इथे मी 3 इंचावर एक पॉईंट देते आणि ह्या साईडला 2.5 इंचावर आणि क्रॉस लाईन आपण आखून घेऊया. ही लाईन आखून घेतली. आता इथं आपल्याला पहिला डास द्यायचा आहे. तर डास कसा द्यायचा पहा. तर इथून ही जी पाव इंचाची लाईन आहे ती सोडून तिथून आपल्याला छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे. तर आपली छाती आहे 30 इंच, तर 30चा 10वा भाग आहे 3 इंच. तर इथं मी 3 इंचावर एक पॉईंट दिला. आणि आता आपल्याला डास वरती कितपत डास द्यायचा आहे पहा. तर तुम्ही 2 किंवा 2.5 इंचाचा डास देऊ शकताय. तर मी इथे 2 इंचाचा डास देणार आहे. तर इथे 2 इंचाचा डास दिलेला आहे. आणि क्रॉसपट्टी आणि जो गळ्याचा भाग आहे त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर त्याचं अंतर आलेलं आहे 5, तर त्याचा सेंटर आहे 2.5. तर इथून देखील आपल्याला 2 इंचावरच पॉईंट द्यायचा आणि हा देखील 2 इंचावर डास आखून घ्यायचा आहे. आणि इथं आपला हा सेंटर पॉईंट आहे. आणि इथून इकडं आपल्याला 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा 1.25 इंचावर पॉईंट दिला आणि इथून अशी जी क्रॉस पट्टी आहे त्याच्यावरती आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा. तर हा 1.5 इंचावर पॉईंट दिला आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची. तर हा झाला आणखी एक डास. इथून आणखी आपल्याला 1.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. 1.25 इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून आपल्याला हा डास मुंड्यामध्ये घ्यायचा आहे. तर हे झाले 4 डास. तर हा डास आपल्याला अशा प्रकारे द्यायचा असतो, असा फुगीर. आणि हा फक्त अगदी थोडासा एक सूत होईल इतकंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं असतं. आणि हा डास बघा आपल्याला, हा डास आपल्याला अशा प्रकारे द्यायचा आहे, म्हणजे एकूण अर्धा इंचाचा. आणि जो हा डास आहे तो आपल्याला ह्या साईडला अर्धा आणि ह्या साईडला अर्धा, म्हणजे एकूण 1 इंचाचा आपला डास होणार आहे. तर आता हे आपण कट करून घेऊया. तर हे अगदी अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला 30 छातीचे साधा ब्लाऊज म्हणजे 4 टक्स ब्लाऊज किंवा 4 डास ब्लाऊज शिकवलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकताय. तसेच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.